नमस्कार मंडळी, तर बाप्पाच्या फराळातली आज तिसरी रेसिपी आहे. पहिली शंकरपाळी झाली आपली, दुसरी करंजी झाली आणि आता बेसन पिठाचे लाडू. जी डाळ दळलेली असती हरभऱ्याची त्याच पिठाचे लाडू केले. जर ह्या पद्धतीने लाडू केले तर अजिबात टाळ्याला चिटकत नाही. तर आज काही मी मोजलं नाही, तूप पण मोजून घेतलं नाही आणि पीठ पण मोजून घेतलं नाही, आत असंच अंदाजाने टाकून घेतलं. तर अगोदर मी कढई गरम करून त्याच्यामध्ये तूप सोडलं, एक पावशेरला कमी सोडलं आणि तूप गरम झाल्यावर डाळीचं पीठ पण मी अंदाजानेच डब्याने वतलं. तर डब्यामध्ये एक किलो डाळ दळून आणलेली आहे, तर अर्धा किलोच्या वर पीठ टाकलं मी अंदाजाने. आणि जितकं पीठ असेल तर त्याच्या अर्धं तूप पाहिजे. तर असं थोडं थोडं करून मिक्स करून असं दोन ते तीन वेळा मी पीठ टाकलं, तीन वेळेस. तर अर्धा किलोच्या वरच पीठ गेलं त्याच्यात. आणि तूप असं पावशेरला थोडं कमी टाकलं, अडीचशे ग्रॅमला. तर जितकं पीठ आहे त्याच्या अर्धच तूप घ्यायचं आहे. तर असं बारीक गॅसवर दमाने थोडं हळूहळू भाजून घेतलं खमंग वास येईपर्यंत. आणि काय होतं, भाजता भाजता जेव्हा ते तूप आणि पीठ मिक्स होतं ना तर अशा गाठी गाठी येतात. तर त्या गिठोळ्या आलेल्या अशा उलटण्याने फोडून घ्यायच्या, त्यासाठीच मोठं उलटणं घेतलं मी. आणि गॅसची फ्लेम पण बारीकच ठेवली. जवळजवळ पंधरा ते सोळा मिनटं मला लागले. तर असं मध्यम भाजून घेतलं पीठ थोडं लालसर. आता थोडंसं वरनं तूप टाकलं, कारण पावशेरला थोडं कमी टाकलं होतं मी, म्हणून थोडंसं आणखीन तूप टाकते अंदाजानेच. तर जवळजवळ तीन पाव डाळीचं पीठ झालं. एक किलोमधनं फक्त पावशेर इतकंच पीठ डब्यात बाकी राहिलं शिल्लक. तर असं पीठ छान थोडं पातळ झालेलं आहे, असंच पीठ पाहिजे. तर आता ते भाजून घेतलं पीठ आणि आता एका परातीमध्ये काढून थंड करायला ठेवते. पिठी साखर टाकायची आपल्याला, तर पीठ एकदम एकदम थंड करायला पाहिजे, थोडं पण कोमट नाही ठेवायचं अजिबात. एकदम असं थंड होऊन ते सुकल्यासारखं होतं, तर तसं पीठ पाहिजे ना आपल्याला. तर असं थंड पीठ झालं आणि एक कप पिठी साखर घेतली, पावशेर इतका कप येतो. तर साखरेचं माप पण असंच आहे की जितकं पीठ घेईल त्याच्या अर्धं पिठी साखर घ्यायची. तर पिठी साखरेमध्ये थोड्या गिठोळ्या असतात तर म्हणून चाळून घेतलं आणि आता हाताने असं एक मिक्स करून घेते, एक जीव करून घेते.
तूप आणि पीठ तर अंदाजाने घेतलं, पण एकदम बरोबर झालं. कधी कधी काय होतं, तूप जरी जास्त झालं, पीठ विथळायला लागलं किंवा लाडू बांधता बांधता असे हे व्हायला लागले, लाडू असे खाली पडायला लागले, तर थोडंसं पीठ, कोरडं पीठ पण भाजून टाकलं तरी पण चालतं अंदाजाने केलं तर. पण इथं आपलं तूप आणि पीठ एकदम बरोबर माप झालं. तर ज्या साईजचे लाडू पाहिजे त्या साईजचे वळून घ्यायचे लाडू आणि हाताने लाडू वळवल्यानंतर पूर्ण त्याला तूप बाहेर सुटतं. तर असं म्हणजे एकदम मऊसूद लाडू तयार होतात आपले. तर तीन पाव पिठामध्ये दीड किलोच्या वर लाडू तयार झाले. जवळजवळ पावणे दोन किलो लाडू आपले तयार झालेत. त्या लाडूवरती एक एक खिसमिस लावली. रेसिपी आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा. तर लाडूवरती एक एक खिसमिस लावलं मी. अंदाजाने केले पण तुपाचं प्रमाण एकदम बरोबर झालं. नाहीतर काय होतं ना, तूप जास्त झालं की लाडू खाली रेलायला लागतात, पण हे अजिबात रेलत नाही. आणि वरनं मऊ आहे आणि आतमधनं रवाळ लाडू आहे, जे अजिबात टाळ्याला चिटकत नाही. तर अगोदर बाप्पासाठी काढून घेते एका पाकिटमध्ये. तर आपलं बाप्पाचं पाकिट पण तयार झालं आणि लाडू पण तयार झाले. इतके सुंदर लाडू तयार झाले. आज खाली बसूनच लाडू बनवले. डॉग बेबी पण जवळच बसती. माझं पूर्ण काम होईपर्यंत तर माझ्या जवळच बसती ती. तर तिला पण लाडू खायचे, पण अगोदर बाप्पाला.